बघा हे सगळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे मान्य मुख्यमंत्री महोदय या विषयावरती त्यांनी स्पष्टता दिलेली आहे त्यामुळं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका मांडल्याच्या नंतर मी त्यावरती बोलावं असं काय मला वाटत नाही अशी मागणी करणार पार्थ पवारांना सोडून बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कंपनीमध्ये नव्याण्णव टक्के भागीदारी पार्थ पवारांची एक टक्का दिग्विजय पाटलांची आहे दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांचे बघा आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालंय की कुणावर नेमका गुन्हा नोंद झालाय तर हे वरिष्ठ बघतील ना ह्याच्यावर मी अजून काय एवढ्या वर्ष लेवलला नाही नाही असं काय नाही मावाळ वगैरे काय नाही परंतु मान्य मुख्यमंत्री महोदयाने याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे प्रवास कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये नाही नाही त्याच्यावरती ओढत होता आता काय अरे नाही नाही असं काय नाही असं काय नाही कुणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केलाय ना असं काय नाही मार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं त्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यामुळे कुणी असं काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही अजित पवारांनी राजीनामा द्यावा काय ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील चला दुसरा काय विषय विचारला उभारले काय नेमकं पवार एकत्र बाजूला म्हणजे कडे जाऊन उभारले ग्रीन सिग्नल दिला की बाबा नाही सांगितलं मग ते आता ब्रम्ह वाक्य आहे ना <laughs> ब्रह्म वाक्य आहे <laughs> चला बोलास सव्वीस शा, <laughs> ला शरद पवार चव्वीस असं आहे बघा माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदार की संपते तर मग आता दहा आमदार जर खासदार होत नाही त्याला आमदार जास्त लागतात तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय आता त्याचं उत्तर काय येतं ते एप्रिल मध्ये बघू आपण ते महाविकास आघाडीचे आहेतच की एवढे आहेत का एक खास नाही आता तरी दहा त्यांच्याकडे दिसते पण शरीरानं किती आहे तर मनानं किती मला माहिती नाही बरेच जण इकडे येऊन भेटत राहतात कामाच्या तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला माहित आहे की सगळ्यात जास्त तुमच्या जिल्ह्यात आहेत ना तुतारेवाले त्यामुळे तुम्हाला माहित आहे सगळं कुठं असते काय असते सगळं असं नाही मग तुम्हाला वाटत नाही का ज्येष्ठ माणूस आत पाहिजे पग तुमच्या मार्गदर्शन करायला चला <laughs>